केवळ वाढदिवस साजरा न करता त्याला सामाजिकतेचा सांज चढवणारा एक आगळावेगळा उपक्रम आज सोलापूर शहरात पाहायला मिळाला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात तीन ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात शहरातील नागरिकांनी प्रचंड उत्साहाने सहभाग घेत रक्तदान करत आपली सामाजिक बांधिलकी जपली. या रक्तदान शिबिराचे नेतृत्व आमदार देवेंद्र कोठे यांनी केले, तर आयोजनाची सूत्रे मंडल अध्यक्षांनी हातात घेतली होती. सोलापूर शहरातील पहिले शिबिर लक्ष्मीनारायण टॉकीज समोरील बालाजी मंगल कार्यालयात भरवण्यात आले. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी रक्तदान केले. मंडल अध्यक्ष अंजीखाने यांनी विशेष परिश्रम घेतले.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि सर्व लाडक्या बहिणींचे लाडके देवाभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त शहर मध्य विधानसभा मतदारसंघात माननीय आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या नेतृत्वाखाली व आमच्या भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष माननीय रोहितभाई तडवळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज शहर मध्य पूर्व मंडलामध्ये बालाजी मंगल कार्यालय येथे आयोजित रक्तदान शिबिरास मोठ्या संख्येने रक्तदाते स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी आलेले आहेत.
तर दुसरे शिबिर लष्कर येथील कैलासवासी शंकरसिंह कैयावाले सभागृहात पार पडले. या ठिकाणी विविध समाज घटकांचाही सहभाग दिसून आला. तिसरे शिबिर मोदीखाना परिसरातील श्री अष्टभुजा देवी मंदिरात भरवण्यात आले. दरम्यान यावेळी मोदी परिसरातील श्री अष्टभुजा देवी मंदिर येथे आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास आमदार देवेंद्र कोठे यांनी सहपत्नीक भेट देऊन रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करून आपली सहभाग नोंदविला. दरम्यान यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी समाजसेवेचा संदेश देत रक्तदानाचे महत्त्व सांगितले.
महाराष्ट्राचे इन्फ्रामॅन असलेले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा 55वा वाढदिवस सामाजिक उपक्रमातनं साजरा व्हावा यासाठी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रात मंडल स्तरावरती रक्तदान शिबिर आयोजन करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने सोलापूर शहरात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मंडल स्तरावरती विशेषतः शहर मध्य विधानसभामध्ये तिन्ही मंडलात हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर मॅडम यांच्या मार्गदर्शनातनं सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी हा शिबिर यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मी देखील स्वतः आज या ठिकाणी रक्तदान केलं आहे. माझ्यासोबत माझी धर्मपत्नी सौ मोनिका यांनी देखील या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग दर्शवला आहे. भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांसोबत शहरातील सामान्य जनतासुद्धा या रक्तदानात शिबिरात आवर्जून सहभाग होत आहे. लोकांमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे.
या आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिर संदर्भात भाजपचे नेते संतोष कदम यांनी बोलताना अधिक माहिती दिली.
महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास साधणारे महाराष्ट्राचे लाडके देवाभाऊ सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज 55वा वाढदिवस. आमदार सन्माननीय देवेंद्रदादा कोठे यांनी या रक्तदानाचं आयोजन शहर मध्य मंडळातून सर्व तिन्ही मंडळात त्यांनी केलेलं आहे आणि 2555 रक्तसंकलन करण्याचं उद्दिष्ट घातलेलं आहे. अष्टभुजा देवी मंदिरात या शहर मध्य पश्चिम मंडळाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आत्तापर्यंत सर्वांचं चांगल्या पद्धतीने प्रतिसाद लाभत आहे.
या आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिर यशस्वी आयोजनासाठी माजी महापौर श्री कांचना यन्नम, अविनाश महागावकर, माजी नगरसेवक राजकुमार हंसाटे, माजी परिवहन सभापती जय साळुंखे, माजी नगरसेवक विनायक कोंड्याल, अंबादास करगुळे, रुपेश जक्कल, रतिकांत कमलापुरे तसेच भाजपाचे कार्यकर्ते व विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते. सोलापूर शहर मध्य विधानसभामधील तीन ठिकाणी झालेल्या रक्तदान शिबिरामध्ये 943 रक्तदात्यांनी आपलं रक्तदान करून सहभाग नोंदविला. सोलापूर शहरात रक्तदान हेच खरे जीवनदान या घोषणावाक्याचा एक आवाज निर्माण झाला होता. या प्रसंगी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा एक वेगळ्या प्रकारचा वाढदिवस जो खऱ्या अर्थाने प्रेरणादायी ठरला.